दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
सोलापुरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय येथे सूद चॅरिटी फाउंडेशन यांच्या वतीनं 106 किलो वॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प सीएसआर अर्थातच देणगी स्वरूपात बसवण्यात आला. या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा खासदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते 16 जुलै रोजी पार पडला. कोरोना काळापासून सिने अभिनेते सोनू सूद यांनी सर्वसामान्य नागरिकांना मदतीसाठी कायम हात पुढे केला. त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमधील विजेचा प्रश्न लक्षात घेऊन 106 किलो वॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प दिला असून त्यामुळं रुग्णांची मोठ्या प्रमाणात सेवा होईल आणि हॉस्पिटलचे वर्षाकाठी 25 ते 30 लाख रुपयाचं वीज बिलाचे पैसे बचत होतील. महाराष्ट्रामध्ये सोनू सूद चॅरिटी फाउंडेशनचं कार्य कौतुकास्पद असल्याचं मत सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं. डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालयामध्ये आणि श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर ऋत्विक जयकर यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. डॉक्टर जयकर यांनी सूद फाउंडेशन यांचे आभार मानून या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे बचत होणाऱ्या पैशाचा उपयोग रुग्णांच्या उपचाराकरता होईल असं मनोगत यावेळी व्यक्त केलं. याप्रसंगी बोलताना सोनू सूद चॅरिटी क्लब सोलापूरचे अध्यक्ष विपुल मिरजकर म्हणाले की रुग्णालयामध्ये शेजारच्या जिल्ह्यासह आंध्र प्रदेश, तेलंगणा, कर्नाटक राज्यातूनही रुग्ण दाखल होतात. सोनू सूद फाउंडेशनच्या माध्यमातून भविष्यात देखील या रुग्णालयास मदतीचा ओघ सुरू ठेवू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. याप्रसंगी डॉक्टर नरेश झंजाळ, उपाधिष्ठाता डॉक्टर विद्या तिरणकर, उपाधिष्ठाता डॉक्टर संपत्ती तोडकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अग्रजा चिटणीस, मुख्य वैद्यकीय अधिकारी तसंच रुग्णालयाचे इतर विभाग प्रमुख आणि सोनू सूद चॅरिटी क्लब अभिनेता सोनू सूद यांची यावेळी ऑनलाईन उपस्थिती होती.
नमस्कार, कंग्रेचुलेशंस टू सोलापुर, जो आज सोलर पूरे लगे हैं, सोलापुर के अंदर सोलर यूनिट्स लगे हैं, उसके लिए बहुत बहुत बधाई हो. Thank you so much, Vipul, for making it happen. Sood charity foundation के हर एक मेंबर को बहुत बहुत बधाई. सोनू सूद चैरिटी क्लब के हर एक मेंबर को बहुत बधाई कि आपने इतनी मेहनत कर कर आज सोलापुर में ये मिशन को अकम्प्लिश किया है. जितने वहाँ पे सोलापुर के लोग हैं जिन्होंने हमारा साथ दिया, Honourable MP, Police Commissioner sir, thank you so much for making this happen. Sumita, जो हमारी फाउंडेशन की एक बड़ी अहम पिलर है, एग्जीक्यूटिव डायरेक्टर फ्रॉम नागपुर, उनका बहुत बहुत धन्यवाद. और दिल से हर एक हिंदुस्तानी का धन्यवाद जो हमें हर रोज़ मोटिवेट करता है काम करने के लिए. तो सोलापुर वालों से यही कहना चाहूँगा, मैं आपके साथ हूँ. जब भी आप आवाज़ देंगे, हमेशा खड़े मिलेंगे. गॉड ब्लेस you, जय हिंद. और ऐसे ही कमाल का काम करते रहिए. We are always a phone call away. God bless you, जय हिंद, thank you so much.
तसंच चॅरिटी फाउंडेशनचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर सुमिता साळवे, विपुल मिरजकर, आनंद पवार, ज्योती कलुबर्मे, शरणप्पा फुलारी, भास्कर नडीमेटला, सदानंद रापेल्ली, अजय मद्दल, नितेश मोटेगर, शुभम सब्बन, तृप्ती अण्णे, देविका डक्का, राधाराणी रापेल्ली, तेजल परदेशी, प्रकाश आसादे आदींची यावेळी उपस्थिती होती. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.